महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची निवड. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील 13 मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र सुखदेव न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड, उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख, सचिवपदी हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संस्थापक सागर कोळी, सहसचिवपदी यल्लप्पा रकटे, कार्याध्यक्षपदी रेहमान शेख, संपर्क प्रमुखपदी निजाम शेख, सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर. आज 13 मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनची अत्यंत महत्त्वाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यापैकी अध्यक्ष म्हणून गुरुदादा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून सलीम चाचा शेख यांची निवड करण्यात आलेली आहे. तर सचिव म्हणून सागर कोळी यांची निवड करण्यात आली आहे. सहसचिव म्हणून यशराज रक्टे यांची निवड करण्यात आली आहे. संपर्क प्रमुख म्हणून निजाम शेख यांची निवड करण्यात आली आहे आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून बंदे अली बंदगी यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्याध्यक्षपदी रेहमान शेख यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात संघटनेसाठी भरीव अशी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.